नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असणार आहे, आपण जाणार आहोत काकोळे गावातलं धरण आहे तिथे बघायला आणि तिथला आसपासचा परिसर आहे तो फिरण्याचा प्रयत्न करू आणि वालधुनी नदीबद्दल माहिती घेण्याचा पण प्रयत्न करू. माझ्या मागे दिसतंय ते कोळे गावातलं मैदान आहे आणि इथे जवळच इरा ग्लोबल स्कूल पण आहे आणि कोळे गावातली शुभम चिटणीसची शाळा आहे, सेंट तेरेस. कोळेगावातून मी पुढे आलो आहे आणि ज्या रोडला जॉईन झालो आहे त्या रोडचं नाव आहे पाईपलाईन रोड, कारण या रोडच्या दोन्ही बाजूला पाण्याच्या पाईपलाईन आहेत आणि कुठून कुठे पाणी नेतात मला माहिती नाही, पण डझंट मॅटर. आणि हा रोड पुढे कर्जतला जातो आणि अंबरनाथ बदलापूर या मार्गाने तो पुढे जातो आणि त्याच रोडवर आपल्याला पुढे काकोळे गाव लागणार आहे. मागे पाईपलाईन रोड आहे आणि आत्ता मला एक माणूस भेटला थोडंसं आतमध्ये गावात, तर तो कसाऱ्यावरनं आला होता आणि त्याच्या डोक्यावर मधाची पोळी होती आणि आतमध्ये मध होता आणि तो all the way from Kasara to इकडची गावं त्यांना मध विकायला आला होता. बरोबर त्याची बायको होती. त्याचं नाव मी सांगत नाही, पण 300 रुपये किलो असा मध त्याने मला दिला. स्वस्त दिला का महाग दिला माहिती नाही, पण तो म्हणाला आम्ही धूर करतो आणि ती मधाची पोळी काढतो आणि इकडे गावात येऊन सर्दी खोकला वगैरे अशा आजारी असतात त्यांना आम्ही तो येऊन विकतो. किती भारी वाटलं माहिती आहे मला, एकदम नवीन माणूस भेटल्याचं समाधान मिळालं. फुल द्या फुल. त्यात काय माहिती आहे का, उसाचा रस आहे. ते मी जर थांबलोय आणि जवळच आहे काकोळे गाव, खूप जवळ आहे, एक 5-10 मिनिटावर असेल आणि रस पिऊन मी पुढे जाणार. मगाशी जो मी उसाचा रस प्यायलो ते वसाड गाव होतं आणि तिथून पुढे मी आलो आहे आणि हे अंबरनाथचं डी मार्ट लागतं आपल्याला. इथून पुढे आपल्याला आता काकोळीला लगेच रोड आहे. या रोडवरनं आपल्याला लगेच काकोळी राईट टर्नलाच जायचं आहे.
आता मी आहे तो मी या रोडने खाली आलो आहे आणि आता मी या रोडने इथे या पाईपलाईनच्या खालून एक रोड आहे, त्या रोडने मी काकोळी गावात जाणार. असा यू टर्न मला मारायला लागला. इथे एक माणूस काम करतोय. हा इथे हा हा औरंगाबादमधनं आला आहे आणि तो मराठी माणूस आहे आणि तो पोलचं काम करतोय, पोल उभारण्याचं. याचे इलेक्ट्रिकचे जे पोल दिसतात ना, ते उभारण्याचं काम करतोय. आणि तो कोणी गावात राहतो आणि त्याचं जेवण खाण सगळं इथे या बाजूला, मागच्या बाजूला एक ट्रक आहे, त्या ट्रकमध्ये सगळं ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरमध्ये सगळं जेवायचं सामान असतं आणि सगळं सामान ते घरनं घेऊन येतात जेवायचं. लोक खूप अशा उन्हातान्हात कष्ट करतात आणि लाईफ त्यांचं आपल्यापेक्षा खूपच खडतर असतं. मी त्या पलीकडच्या लेनमध्ये होतो, तर मी असा यू टर्न घेऊन इथे आलो आणि हा इथे पाईपलाईन, हा पाईप रोड आहे, मोठा पाईप आहे. इथे कमलधाम वृद्धाश्रम आहे, इथून हा रोड आहे, हा आपल्याला काकोली गावात घेऊन जातो. आणि ही माझी गाडी आहे आणि याच्या बाजूला दिसते ही वालधुनी नदी आहे. Can you believe? आता मी जो उभा आहे ती नदी आहे वालधुनी नदी. वालधुनी नदी इथे मागे तावली नावाचा डोंगर आहे, त्या डोंगरात उगम पावते आणि बोनोली, काकोळे आणि असं करत करत ती अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर आहे त्याच्या आवारातनं जुळजुळ वाहत पुढे उल्हासनगर मार्गे उल्हास नदीला मिळते कल्याणजवळ आणि तीच उल्हास नदी पुढे वसईच्या खाडीला जाऊन मिळते. काही टप्प्यापर्यंत वालधुनी नदी ही नदीसारखी असते, त्याच्यानंतर तिचं गटार आणि नाला असं या दोन गोष्टीमध्ये रूपांतर होतं आणि त्यापैकी तिचं गटार आहे ते आपल्याला इथे दिसू शकतं. खूप सुंदर नदी आहे, पण हे तिचं गटार रूप आहे आणि खूप वाईट वाटतं, पण आता नाईलाज आहे. आता मी एका ब्रिजवर उभा आहे आणि तो ब्रिज इथे रेल्वेचं बॉटलिंग प्लांट आहे नीरचा, तिथे घेऊन जातो आणि त्याच्या मागच्याच बाजूला काकोलीचं धरण आहे. ही समोर जी रेंज दिसते त्या रेंजमध्ये तावली पिनॅकल्स आहेत, तिथून वालधुनी नदी उगम पावते आणि इथे येते. आता या नदीच्या पात्रातच हे सगळे मळे दिसत आहेत, ही जी भाजीची लागवड आहे किंवा जे काही आहे ते. आणि तीच नदी इथून पुढे वाहत जाऊन इथून पुढे वाहत जाते आणि ती कल्याणला उल्हास नदीला जाऊन मिळते. वालधुनी नदी ही आत्ता तरी ही नदी या रूपात आहे, पुढे तिचं गटार आणि नाला असं रूपांतर होतं ह्याच्या पुढे. आता मी आहे काकोली गावात आणि एका सुंदर अशा डेरेदार वृक्षाच्या खाली बसलो आहे आणि थोडी काकोली धरणाची माहिती सांगतो. हे धरण आहे, हे याला GIP धरण म्हणतात. हे रेल्वेच्या मालकीचं धरण आहे आणि ते 110 वर्षापूर्वी बांधलं होतं. आणि पूर्वी स्टीम इंजिन चालायची, त्याच्यासाठी त्याचं पाणी वापरलं जायचं. आणि इथून कल्याणपर्यंत एक मोठी पाईपलाईन टाकली होती, त्या पाईपलाईनद्वारे त्या इंजिनांपर्यंत पाणी पोचवलं जायचं. वाफेची इंजिन बंद झाली आणि मग त्या पाण्याचा वापर आता रेल्वे नीर नावाचं बॉटल्स असतात त्या रेल्वेच्या पाण्याच्या बिसलरी, त्याच्यासाठी एक बॉटलिंग प्लांट आहे, त्याच्यासाठी हे पाणी वापरलं जातं. आणि हा पूर्ण भारतातला चौथा प्लांट आहे. आणि माझ्या मते एक बिहारमध्ये, एक अजून दोन ठिकाणी आहे आणि हा चौथा प्लांट आहे जो अंबरनाथल्या काकोली धरणावर आहे. आणि जवळच बोहनोली गाव आहे, तिथे आपण जाण्याचा प्रयत्न करूया. आणि वालधुनी नदी दिसली, तिचं शुद्ध आणि पवित्र रूप, तर ते पण बघण्याचा प्रयत्न करूया. आणि माझ्या मागचा परिसर तुम्हाला दाखवतो. हे समोर दिसतंय हे काकोली गाव आहे. इव्हेंच्युअली मी काकोली डॅमवर पोहोचलो आहे. तिकडे खाली बोहनोली गावाचा रस्ता शोधायचा मी खूप प्रयत्न केला, काकोली गावातनं बोहनोली गावात जायला पोचता आलं नाही. मी परत केव्हा तरी बोहनोली गावात येईन. आता मागे मी अंबरनाथ MIDCवरनं तिथे एक राज हॉटेल आहे, त्या राज हॉटेलवरनं एका मुलाला विचारलं की मी कसा जाऊ काकोली डॅमला, तर त्याने मला सांगितलं की इथे गाडी पार्क कर आणि जा पुढे आणि मग तुम्हाला धरणाच्या वॉलवर बसता येईल. आणि ॲक्च्युअली मी पोचलो आहे आणि ही धरणाची भिंत आहे आणि त्या भिंतीवरनं मी चालतो आहे आणि माझ्या मागे दिसतंय हे काकोली डॅम आहे.
एक पाईपलाईन होती खाली आणि ती पाईपलाईन इथे जे दिसतंय ते तिथून खाली पाईपलाईन आहे आणि तिथून कल्याणपर्यंत पाईपलाईन गेली होती आणि स्टीम इंजिनसाठी त्याचा वापर व्हायचा. मी काकोली गावात एका चंद्रकांत गायकर नावाच्या शेतकऱ्याला भेटलो. तो आपली सगळी कथा सांगत होता आणि होता. त्याची दोन ढोरं आहेत, बैल आहेत आणि बैलांच्या साहाय्याने तो शेती करतो. हे कल्याणला जाऊन पिण्यासाठी पण वापरलं जायचं, नुसतं स्टीम इंजिनसाठी नाही तर पिण्यासाठी पण. हा जो समोर आहे हा मलंगगड आहे. हा हा हे जे दोन टोकं दिसत आहेत हा मलंगगड आहे आणि ही जी रेंज आहे ही तावली पिनॅकल्स आहेत हे समोर. आणि इथूनच या नदीचा उगम होतो आणि इथेच आहे GIP म्हणजे ग्रेटर इंडियन पेनिन्सुला, जे आत्ता आपण याला आपण सेंट्रल रेल्वे म्हणतो, त्या रेल्वेचा हा डॅम आहे. हा 110 वर्षाचा डॅम आहे. आणि समोर तिकडे एक वॉचमन बसला आहे. मध्ये नीर प्लांटमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. आणि हे सुंदर असं ठिकाण आहे आणि संध्याकाळी ही रेंज आहे खूप सुंदर दिसते. इकडे घरं आहेत आणि खूप सुंदर असा परिसर आहे. आणि समोर वीट भट्टी आहे आणि तिथून मी इथे आलो. अंबरनाथ MIDCच्या आतमधनं खूप असं शोधत शोधत मी इथे आलो. आणि हे बोनोली पाड्यातलं हे वाघाचं शिल्प आहे. आणि ही राई आहे ही आणि मागे दिसतोय हा तावलीचा डोंगर आहे. आत्ता बोहनोली गावातल्या मी वाघोबाच्या देवळाजवळ आहे आणि हे एक खूप गूढ असं ठिकाण आहे. आणि मी अंबरनाथ MIDCवरनं आधी एका मी बंगालमधल्या एका कामगाराला विचारलं, त्याच्यानंतर मी एका बिहारमधल्या पाटणामधल्या बालमजदूर होता, तो भजी खात होता, त्याला विचारलं. तो म्हणाला हम नया है, पता नहीं किधर है. मग मी विचारत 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 बोहनोली गाव शोधत, मला ते चैन पडत नव्हतं म्हणून बोहनोली गाव शोधत शोधत शेवटी एका ठिकाणी पोचलो, एका टोकाला, जिथे त्या गावातले दोन ग्रामस्थ होते. त्यांचं एक चहाचं दुकान होतं. तर त्यांनी मला या ठिकाणाचं एक्झॅक्ट लोकेशन सांगितलं आणि मी इव्हेंच्युअली या ठिकाणी पोचलो आणि मला इथे पोचल्याचा खूप आनंद होतो आहे. हा माझा व्लॉग मी इथेच संपवतो आहे आणि ॲक्च्युअली मी दुसऱ्या ठिकाणी संपवणार होतो, पण मी इथेच संपवतो आहे कारण फार उशीर झाला आहे. भोवनोदीतले बाकी सगळ्या दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत ज्या मला बघायच्या आहेत त्या मी केव्हा तरी वेगळ्या वेळी येऊन बघेन. आत्तापर्यंत माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा आपण नव्या एका कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.